भोपळ्यामध्ये तुम्हाला विशेष म्हणजे सांगायचं झालं तर खरं तर विशेष नाही पण आणि हाय पण, कारण आपण कधी पाहिलेलं नसतं म्हणून आपल्याला असं वाटतं की हे भोपळे काहीतरी वेगळे आहेत. पण हे आपले फार पूर्वांपारपासून असणारे आपल्याच देशातले सगळे वाण आहेत, त्याला आपण देशी वाण म्हणतो. भोपळा तुम्हाला दुधी भोपळा माहितीच आहे, हा पण दुधी खाण्याचाच भोपळा आहे, परंतु आपण हायब्रिडच्या जमान्यात असल्यामुळं आपल्याला छोट्या आकारातले भोपळे खाण्याची सवय झाली. हे भोपळे 8-8, 9-9 फूट वाढतात. हे सगळे देशी वाण आहेत, ह्याच्यामध्ये कुठलाही हायब्रिड वाण नाही. याचं बियाणं आपण संवर्धन करून वाढवू शकतो. आणि हे भोपळे आपण मांडवावर लावलेले आहेत कारण त्याचं उत्पादन वाढेल. आता याच्यामध्ये 10 प्रकारचे वेगवेगळे भोपळे आहेत, म्हणजे जे आपण पूर्वी आपले वाद्य बनवायला वापरायचो किंवा लहान मुलांना पोहायसाठी वापरायचो, तसे तुंबडी भोपळा, गारोडी भोपळा किंवा दुधी भोपळा, काशीफळ भोपळे, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारातले भोपळ्यांचे वाण हे देशी वाण आहेत आणि हे आम्ही एका मांडवावर तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या आकारातला भोपळा दिसेल आणि ह्याचं हे खाण्यासाठी पण वापरले जातील आणि ज्यावेळी ते मॅच्युअर होतात त्यावेळी त्यातलं बीज आपण काढून इतर वापरासाठी आपण ते वापरू शकतो. पूर्वी बरेचसे प्रकारासाठी ते वापरले जायचे. आता जर तुम्ही त्याच्यात सर्च केलं तर वेद पुराणापासून आपल्या ह्या भोपळ्यांचं महत्व आहे आणि भोपळा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. याच्यामध्ये तुम्हाला वेट लॉससाठी भोपळा खाल्ला पाहिजे. आपले स्वामी रामदेव बाबाजी पण सांगतात की याचा ज्यूस तुम्ही रोजच्या रोज सेवन करा, तुम्ही वेट लॉस होईल किंवा तुम्हाला इतर आजार जास्त होणार नाहीत, अँटीऑक्सिडंट ह्याच्यातनं जास्त मिळतात. तर हे सगळे भोपळे आपण संवर्धन केलेले आहेत आणि ह्याचं बियाणं कृषीमध्ये एक्झिबिशनला आम्ही बारामतीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनी या बियाण्यांचा फायदा घेतला पाहिजे.
ही जी पारंपरिक प्रजाती आहे भोपळ्याची, याचा नेमका काय फायदा शेतकऱ्यांसाठी होऊ शकतो?
याचा फायदा असा आहे की हे उत्पादन तर जास्त देतातच, याची चव जी आहे ती आपली इतर हायब्रिड वाणांपेक्षा जास्त आहे. याचं बियाणं पुन्हा पुन्हा त्यांना घ्यायची गरज नाही, हेच बियाणं आपण पुढच्या वर्षी वापरू शकणार आहे. सिलेक्टिव्ह जे चांगले भोपळे आहेत ते काढून आपण वाळवून त्याचं बियाणं तयार केलं पाहिजे. आणि ह्याच्यात जर बघितलं तुम्ही तर वाढ ही फार डेन्स आहे, खूप वाढतात, ही फार फास्ट वाढतात. याला कीड रोग किंवा इतर खत औषधं फार कमी लागतात. इतर वाण जर बघितले तुम्ही तर त्यांना वाढीचा वेग फार कमी असतो, हे वाढायला फार फास्ट असतात. याच्यामध्ये आमचा जो तुम्हाला मांडव दिसतोय हे पूर्णपणे हिरवागार मांडव झाला आहे. आणि अशा प्रकारची भोपळ्याची गार्डन मी चीनमध्ये 2012 मध्ये गेलो होतो. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट मार्फत मी मक्याच्या शेतीची पाहण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी अशा प्रकारची भोपळ्याची रेस्टॉरंट बघितली होती मी. तर शेतकऱ्यांनी जर टुरिझम बनवायचं असेल तर असे भोपळे अशा प्रकारे लावून ग्राहकांना ते दाखवले पाहिजेत. त्याच्यामध्ये हे भोपळे तुम्ही वेगवेगळे लावलेत आणि ह्याच्यातून मधनं फिरलात तर ह्याच्यात सावली खूप चांगली मिळते आणि बसायला खूप गारवा वाटतो. ह्याच्यामध्ये त्यांनी रेस्टॉरंटचे टेबल लावावेत आणि आपल्या शहरातल्या ग्राहकांना अशा प्रकारचा शेतीचा आनंद दिला पाहिजे. हे चीनमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये मी पाहिलं, सगळ्या प्रकारचे भोपळे त्यांनी लावलेले होते आणि खूप चांगले हे भोपळे येतात. याला काही औषधं जास्त लागत नाहीत आणि एकदा लावल्यानंतर 5.5-6 महिने ह्याची परत लागवड करायची गरज नाही. आणि जर हे सुकून गेले की परत शेजारी आपण त्याच बेडवर दुसरे बी लावले की परत ते वाढणार आहे. म्हणजे इतकं फायद्यातलं हे पीक आहे.
आपण जर पाहिलं तर साधारणतः शेतकऱ्यांना या जे भोपळ्याचे वाण आहेत ते तुमच्याकडून कशा रीतीने मिळतील आणि त्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागेल?
ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी ज्यावेळी कृषक आपलं 16 ते 20 जानेवारीला आता एक्झिबिशन होतं KVK बारामतीमध्ये, तर शेतकऱ्यांनी या प्लॉटवर येऊन व्हिजिट जर केली तर आम्ही इथं ते बियाणं त्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तिथं आमचे प्रतिनिधी उभे असतील आणि ते त्यांना हे बियाणं उपलब्ध करून देतील. हे सर्वच देशी जे बियाणे आहेत ते त्यांना इथं जागेवरच मिळतील.
हे बियाणं घेऊन गेल्यानंतर शेतकऱ्यांनी ते बियाणं कशा रीतीने लावलं पाहिजे?
हा, आता यासाठी आपण इथं लागवड पद्धत केलेली आहे. साधा मांडव केला पाहिजे किंवा मांडव नसेल तर सपाटीलाही ते वाढतात, पण जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर त्यांनी किमान 8 ते 10 फूट अंतरावर 2 बेड तयार करून घेतले पाहिजेत आणि त्या बेडवर साधारणपणे 2 फुटावर एक रोप या पद्धतीने लागवड करण्याची गरज आहे. आणि हे लावल्यानंतर ठिबक सिंचन असेल तर त्यातून खतं औषध आपण देऊ शकतो, नसेल तर पाट पाण्याने आपण सरी पाडून त्या सरीच्या बगलेत हे भोपळे आपण लावू शकतो. लागवड पद्धत फार सोपी आहे, पण असे जर आपण मांडव तयार करून घेतले तर ह्याला बाकीचे जे काही क्वालिटी म्हणतो आपण, भोपळ्यांची क्वालिटी आपण बघतो ही चांगली राहील. ह्याला कुठेही मातीचा टच होणार नाही. माती जर टच झाला तर भोपळे त्याच्यावर डाग येतात, तर ह्याच्यावर त्यांना कुठलाही डाग दिसत नाहीये म्हणजे. आणि लागण्याचं प्रमाण जास्त आहे. आता हा जसा कवळा लागलाय तशा अजून त्याच्या पाठीमागे पण बरेचसे नवीन माल लागलेला आहे, म्हणजे ह्याचा कालावधी पण वाढतो. ही पद्धत जर अवलंबली तर निश्चित त्यांची क्वालिटी आणि उत्पादन वाढेल.